उभा राहूनच काढू.
थांबा सगळे. चला बोला ना मॅडम.
चला मॅडम.
चला लवकर. आता जोरात टाळ्या आणि हॅपी बर्थडे जोरात म्हणायचं. काहीतरी कार्यक्रम.
गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये मुलींचा जन्मदर हा कमी आहे, त्यामुळं मुलांची संख्याही जास्त आहे. त्यामुळं आपल्या गावचे आदर्श प्राध्यापक बबनराव आंधळे यांनी एक संकल्प केला आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त. त्यांच्या मुलाचा पण वाढदिवस आज आहे आणि त्यांचा पण वाढदिवस आज आहे. त्यामुळं आपल्या गावाचं कुठंतरी चांगलं करायचं या दृष्टिकोनातून त्यांनी बानाई सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्या गावात इथून पुढं म्हणजे आजपासून अजन्म जोपर्यंत ते या गावचे आहेत तोपर्यंत या गावची सूनबाई म्हणजे त्या सूनबाईला कोठल्याही समाजातले असो, कोणत्याही जाती धर्मातले असो, प्रथम मुलगी झाली तर तिच्या नावे 10,000 रुपये ती FD करणार आहेत. म्हणजे ते 10,000 रुपये तिच्या जन्माचं स्वागत म्हणून करणार आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर असा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना ज्याची समाजाची जाण आहे आणि त्याचबरोबर मुलींचा जन्मदर वाढावा, मुलगी शिकली पाहिजे, जगली पाहिजे आणि त्याचबरोबर तिची प्रगती झाली पाहिजे, याच दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं त्यांचा हा संकल्प खऱ्या अर्थानं हा बीड जिल्ह्याच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये नक्कीच जाईल आणि त्याचा मोठा फायदा मुलींच्या शिक्षणासाठी, मुलींच्या जन्मदर वाढवण्यासाठी शासन प्रशासन स्तरावर नक्कीच याचा विचार केला जाईल भविष्यात येणाऱ्या काळात. मी सर्वप्रथम या ठिकाणी आपल्या गावचे प्रथम नागरिक म्हणून सरपंच आहेत, मी त्यांना आणि या शाळेचे मुख्याध्यापक मोरे सर यांना विनंती करतो की या ठिकाणी जे काही आजचे सत्कार मूर्ती आहे, त्यांचा वाढदिवस आहे, त्यांचा
त्या मुलीचं कसं स्वागत केलं पाहिजे.
विद्यार्थी मित्रो, मुलगा जन्माला आल्यानंतर जशी खुशी निर्माण होते आईवडिलाच्या मनामध्ये, तशी मुलगी जन्माला आल्यानंतर होत नाही. त्याचं कारण आहे, कारण मुलगा हा वंशाचा दिवा असतो असं प्रत्येकाने समाजात सांगितलेलं आहे. परंतु मुलगा जरी वंशाचा दिवा असला तरी त्या दिव्याला वात ही आवश्यक असते, म्हणून मुलगी ही त्या दिव्यातील वात आहे असं मी या ठिकाणी समजतो. म्हणून ही वात तेवत ठेवण्यासाठी या बीड जिल्ह्यातच नाही, या महाराष्ट्रातच नाही, पूर्ण देशामध्ये ही योजना राबवण्याचा प्रयत्न कोणी ना कोणी करणार आहे बंधूंनो. कारण मुलगी शिकली पाहिजे, मुलगी वाचली पाहिजे आणि मुलीला जन्म नाकारला नाही पाहिजे, ही भावना या ठिकाणी माझ्या मनामध्ये आली आणि एक संकल्प माझ्या मनात आला की आपण आपल्या गावापासूनच सुरुवात केली पाहिजे. कारण प्रत्येक माणूस सांगतो, आधी तुम्ही सुधरा आणि मग आम्हाला ज्ञान शिकवा. म्हणून मग आपण आपल्या या बाणेगाव या छोट्याशा खेड्यातून मी या योजनेचा शुभारंभ आजपासून करत आहे. विद्यार्थी मित्रो, मी आज या ठिकाणी जोपर्यंत जिवंत असेल तोपर्यंत ही मुलीच्या नावावर, मग ती कोणत्याही धर्माची असेल, कोणत्याही समाजाची असेल, तिच्या नावावर 10,000 रुपये FD ही अविरत सेवा चालू ठेवण्याचं काम मी करणार आहे. आणि मी नंतर नसल्यानंतरही मला पेन्शन आहे, त्या पेन्शनमधून सुद्धा अविरत जोपर्यंत माझी मुलं बी असतील तोपर्यंत त्या मुलीच्या नावाने FD ही कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. आणि अगदी मनापासून हा मी या ठिकाणी निश्चय केलेला आहे. माझ्या मनामध्ये याच्यामध्ये काहीही शंका नाही. म्हणून हा जो संकल्प आहे तो आज 8 जानेवारी 2025 ते अविरत असा कार्यरत राहणार आहे. आणि याचं स्वरूप असं असणार आहे, गावामध्ये मुलगी जन्माला आल्यानंतर तिथं त्यांच्या आईवडिलाकडे जाऊन त्यांना एक गुळाची ढेप आणून पूर्ण गावभर आपण वाजून गुळ वाटला जाईल प्रत्येकाच्या घरी. आणि अशा प्रकारे याचं स्वरूप राहील. आणि 10,000ची नॅशनलाइज बँकेची FD त्यांच्या
सर.
मुंडे सर.
मुंडे सर.
उमेद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था बीड येथे युवक दिन व मासाहेब जिजाऊ जयंतीचे औचित्य साधून अभ्यासक मित्रांसाठी खास रिव्हिजन बॅच सुरू होत आहे. अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान विषयाचे संपूर्ण रिव्हिजन यामध्ये तज्ज्ञ मार्गदर्शनकडून होणार आहे. 2025मध्ये शासकीय सेवेत जाण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही बॅच सर्वांनी करावी. स्थळ उमेद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था, SP ऑफिससमोर, बीड. संपर्क 7020771919.